ठाणे ग्रामीण पोलिसांकडून एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षतेसाठी उपक्रमाची सुरुवात. ठाणे ग्रामीण पोलिस अधीक्षक कार्यालयाने एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षतेसाठी या उपक्रमाअंतर्गत सीसीटीव्ही नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेनुसार सुरू झालेल्या या मोहिमेचा उद्देश पोलीस यंत्रणेला अधिक सक्षम बनवणे आणि कायदा सुव्यवस्था अधिक बळकट करणे आहे. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात सुमारे सत्तेचाळीस हजार सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार असून हे कॅमेरे हॉटेल, दुकाने, पेट्रोल पंप, सोसायट्या, ग्रामपंचायती, शाळा आणि अन्य महत्त्वाच्या ठिकाणी बसवले जातील. या मोहिमेमुळे गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था सुधारणा, महिला सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी मोठी मदत होणार आहे. ही योजना प्रभावी करण्यासाठी पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिकांमध्ये समन्वय वाढवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन आणि सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष एकमेकांशी जोडले जाणार असून त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या आपत्तीला वेळीच प्रतिसाद देता येईल. या उपक्रमाचे उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दरोडे यांनी दराडे यांनी डॉक्टर पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी आणि अपर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
साडेआठशे कॅमेऱ्यांचं फीड आज आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि ही संख्या आणि स्क्रीन आम्ही वाढवत नेणार आहोत. याचा फायदा असा आहे की आज आपल्याला माहीत आहे की आजकाल कोणतीही घटना घडल्यानंतर C C T V camera जर तिथे असेल तर ती डिटेक्शनसाठी त्याची मदत होते, ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी मदत होते, एखाद्या ठिकाणी जर गंभीर गुन्हा घडला तर त्याच्या डिटेक्शनसाठी सुद्धा आम्हाला त्याची मदत होते. आणि आमच्या इथं जे कंट्रोल रूमला जे प्रशिक्षित कर्मचारी आम्ही बसवणार आहे, संध्याकाळच्या वेळेस मार्केटमध्ये कुठे गर्दी होते का, त्यानंतर कुठे जर चेन स्नॅचिंग झाली तर ते आरोपी कोणत्या दिशेने पळून जात आहे, या सर्व गुन्ह्यांसाठी या सर्व कॅमेऱ्याचं जे नेटवर्क आपण इथं तयार केलेलं आहे त्याची मदत होणार आहे. नाही, आता जवळजवळ आपण प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रत्येक गावामधले जे महत्त्वाचे चौक आहे, महत्त्वाचं मार्केट आहे, मंदिरं आहे, त्या ठिकाणी आपण लोकसहभागातून लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यातले जे महत्त्वाचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहेत त्याचं फीड आपण इथं घेणार आहोत.
सर, कॅमेऱ्याच्या देखभालीचं कसं काय असणार आहे?
ते कॅमेऱ्यांची देखभाल जे आहे तिथले जे जे ओनर आहे किंवा मंदिर समिती असेल किंवा सपोज एखाद्या ज्वेलरीच्या मार्केटमध्ये असेल तिथलं व्यापारी असोसिएशन आहे, हे सर्व लोकांनी त्याची जबाबदारी ऑलरेडी घेतलेली आहे. तर लोकसहभाग आणि पोलिसांचा वॉच या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू झालेला आहे.
सर, हे कॅमेरे
ते कसं आहे की ए आय म्हणजे कसं आहे की ए आय हे डाटा बेस्ड असतो.
सर एक.
आज आपल्या संपूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यातल्या हद्दीतल्या सर्व गावांमधल्या C C T V camera लावणं महत्त्वाचं आहे. एकदा तो डाटा आपल्याकडे आला तर ए I base आपण काही टूल्ससुद्धा याच्यासाठी भविष्यामध्ये घेणार आहोत, ज्या टूल्सचा वापर करून आपल्याला तो जो डाटा आहे तो ॲनालिसिस करता येईल.
तर ॲनालिसिसमध्ये सपोज काही तडीपार गुन्हेगार आहे, काही वॉन्टेड गुन्हेगार आहे, त्यांचा आपण फोटो लोड केला डाटामध्ये, तर तो गुन्हेगार कुठं कुठं दिसतोय का त्याचं आपल्याला ट्रॅकिंग करता येईल. तर सुरुवातीला हे जे उपक्रम आहे हा नेटवर्क आणि डाटा वाढवण्याचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा ए I based नक्की विचार. नागपूरच्या घटनेबद्दल मी बोलणार नाही, परंतु सी बेसिकली आपण कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह आपण विचार करणार आणि एखाद्या गावामध्ये जर असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ॲट अ टाईम तर सगळे कॅमेरे फुटणार नाही आहेत. तिथं पूर्ण गावामध्ये कुठल्या तरी कॅमेऱ्यामध्ये हे दंगलखोर जे लोक आहेत ते कॅप्चर होणार आहे आणि त्याचा आम्हाला त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी आणि डिटेक्शनसाठी फायदा होणार. आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना, तो जो कॅमेरा असणार आहे, सी आपण सगळ्यांनी C C T V camera बघितला असेल, काही लोक वापरसुद्धा करत असतील, तर त्याच्यामध्ये काही सी सी टी व्ही कॅमेरे सात दिवस स्टोरेज होतं, काही पंधरा दिवस होतं आणि ते ऑटो ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं. तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहात गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी. आता सध्या दहा स्क्रीन आहे आणि जसजसे कॅमेरे वाढतील तसतसे आमचे स्क्रीनसुद्धा वाढणार आहे.
सर, अशा प्रकारचा उपक्रम इतरही पालघर असेल, रत्नागिरी,
आणि पोलीस कर्मचारी सर?
हां हां तेच मी बाकी जिल्ह्यात
सिंधुदुर्ग, रायगड तिथेही आपण राबवणार आहात का कशा?
बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम आपण राबवणार. काही ठिकाणी ऑलरेडी सी सी टी व्ही कॅमेरे आहे.
पण लिंक.
हो, आपण बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही स्कीम राबवणार. मेन भागातलं क्राईम रेट कमी झाला असं मी नाही म्हणू शकणार. आमचा मेन उद्देश काय आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे की जी काही तक्रार आहे ती तक्रारदाराची तक्रार तात्काळ त्याची दखल घेणे आणि त्याला तात्काळ न्याय मिळणे ही आमचा उद्देश आहे. त्यामुळे जर कुठं जर क्राईम कमी झाला असेल अशा ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जास्त लक्ष असतं की इथं काही वर्किंग होत आहे का, तर तशा पद्धतीचं जर काही आम्हाला अनालिसिस असलं तर आम्ही आमचं इंटरनल करेक्शन त्यामध्ये करत असतो. नाही, सगळीकडे आहे ना, चौकामध्ये आहे, मार्केटमध्ये आहे, मंदिरांमध्ये आहे,
बस का? चार मिनटं झाली.
जिथं स्कूल असतील ते सुद्धा आम्ही कव्हर करणार.
Okay, ठीक आहे.